नमस्कार राज्य सरकार या युट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे बातमी आहे महत्वाची तत्पुरी चॅनल नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या कृती समिती अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वेतनची कर्मचारी कृती समिती चोवीस मे रोजी माननीय उपसचिव श्री ठाकूर यांनी कृती समितीसोबत अंगणवाडी कर्मचारी प्रश्नावर चर्चा करून मार्ग काढण्यासाठी बैठक आयोजित केली होती बैठकीत चर्चेत मुद्देत करोनाच्या काळातील थकीत सुट्टीचे समायोजन करून संप काळातील सव्वीस दिवसाचे मानधन देण्याचा प्रस्ताव तयार केला जाईल अशा वाढीनुसार वाढ मिळणे व अन्य मागण्यासाठी आचारसंहिता संपल्यावर लगेच मंत्री अदिती तटकरे यांच्याबरोबर बैठक लावण्यात येईल सदिल भत्त्यात वाढ देण्याबाबतची मागणी आधीच मान्य केली होती त्यावर निर्णय घेऊन कार्यवाही केली जाईल नवीन शैक्षणिक धोरणाचे काम अंगणवाडी कर्मचारी शिक्षकांच्या आदेशानुसार जास्तीचे काम करू नये नगरी प्रकल्पात टी ए, ए दिला पाहिजे त्यासाठी कृती समितीचे पत्र द्यावे आठ किमी पेक्षा अधिक अंतर असल्यास हा भत्ता दिला जाईल मदतनीस यांना भरती केली जाईल अशा डावलेले मदत प्रोत्साहन भत्ता ही नियमानुसार दिला जाईल पेन्शन योजना लागू करण्याबाबत प्रशासन कृती समिती व सेवा देणारी संस्था यांची त्रिपक्षीय बैठक आयोजित करून निर्णय घेतला जाईल एकरकमी सेवा समाप्ती लाभ मानसिक पेन्शन व लाभामध्ये लाभापणे द्यावा ही मागणी कृती समितीच्या वतीने करण्यात आली जूनच्या पहिल्या आठवड्यात शेवटी किंवा दुसऱ्या आठवड्यापासून सुरुवातीला मंत्री महोदय सोबत बैठक होण्याची शक्यता सर्व प्रतिनिधीची उपस्थितीत राहावे एम ए पाटील दिलीबा शमीन कमल पुळेकर भगवान देशमुख सुवर्णा तळेकर जयश्री पाटील